Oh my God.
आता देवाला नारळ फुडितो, सगळं करीतो तरी हा ना.
तुम्ही पंढरपूरला गेली नाही काय?
ये बाय.
चला, गाडी इथंच लावावं लागेल, लय गाळ आहे. दादा, नाव काय आपलं?
कांतीलाल महाले.
तर मित्रांनो बघा, हे दादा आहेत कांतीलाल दादा महाले, गाव बघा इथं चेंडीकापूर जवळ बघा मळ्याची वस्ती आहे. तर त्यांच्या पेटीमध्ये डायरेक्ट साप आलेला आहे. तर बघू आपण काळजी घेऊन रेस्क्यू करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो बघा, आपण खूप असा गाळ चिखल तुडवत तुडवत आलेलो आहे. हे बघा, तर बघूया त्यांच्याकडे. हे बघा पेटी आहे, पेटीमध्ये साप कुठं बसलेला आहे बघा. लाईट चालू आहे ना?
हा.
बघा मित्रांनो, लाईट चालू आहे. खूप अशी काळजी घेऊन आपल्याला एक काम करावं लागेल. बघा, सध्या पावसाळा चालू आहे. निवाऱ्यासाठी साप हे अशा बिना याच्या ठिकाणी येऊन बसलेले असतात. बघा.
लाईट आहे बरं का, लाईट चालू एक तर लोखंडाचं आहे तुझं.
हा हा, काही नाही.
जपून करे भाऊ. त्यांना ना लक्का वैताग दिलाय त्या घरात, ते नाही का मागच्या वर्षी होतं ते.
हा ना, तेच आहे ना?
तेच आहे.
हा, मागच्या वर्षी आपण काढत होतो.
हा, आता 2-3 वेळा तिथंच आलं परत.
हा,
हो ना,
हा,
नसेल पण मग दुसरं असलं.
त्या दिवशी आले घरात, पण ते लगेच पळून गेले, फोन नाही केला तुम्ही.
नाही नाही, हेच आहे.
बरोबर. हा हा हा,
हा तिसरा चौथा टाइम आहे आता घरापाशी.
बरोबर बरोबर.
आता देवाला नारळ फुडितो, सगळं करीतो तरी हा ना.
तुम्ही पंढरपूरला गेली नाही काय?
आपण घराजवळ घरासोबत साफसफाई ठेवली तर साप येते नाही.
आता लय ना साफसफाई ना भाऊ, पाहते ना तुम्ही.
हा ना.
मग त्या पाय तेच आहे.
बघा फुंकारण्याचा आवाज.
का नाग आहे काय माहिती बाई. नाग आहे का रे भाऊ?
नाही नाही,
नाही ना, धामणीच आहे त्या काय.
थांबले.
हा, पक्क पीठ बसलं तिला ते.
काय ना कसं जपलं
हा, त्या पाय तेच आहे त्या.
पण आम्हाला दिसत नाही काय नाही, त्या उघड्यात काला ठेवून त्या त्या पुढं ती काय.
ये बाय, ये बाई, गेलं गेलं गेलं.
नाही जाऊन देणार सर.
तर मित्रांनो बघा, पेटीमध्ये लाईट असल्याने बघा आपण त्याला हलक्याच्या स्वरूपात धक्का लावल्यानंतर तो बागामध्ये आलेला आहे. बघा, बागामधून योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. ओ my God, बघा चावण्यासाठी अटॅक करतोय, खूप चिडलेला आहे. तर बघा, अडचणीचा भाग आहे. या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर हा इंडियन रॅट स्नेक धामण जातीचा साप आहे. मित्रांनो बघा, हा साप बिनविषारी असतो तरी पण नक्की चावतो. आपल्या सुरक्षिततेसाठी चावतो, धोका वाटल्यास चावतो, पाय पडल्यावर चावतो. चावल्यानंतर बघा दवाखान्यात जावंच लागतं, टीटीचं इंजेक्शन घ्यावंच लागतं. आपण कोणताही साप चावला तरी इंजेक्शन घेणं खूप महत्त्वाचं आहे. स्टॉप. तर मित्रांनो बघा, आपल्याला पुढं पण एक कॉल असल्याने बघा आपण हा साप त्वरित पिशवीमध्ये बंद करू.
हे लहान आहे बरं का हो.
नाही नाही, हेच होतं हेच होतं, हेच होतं घरात ना.
हं?
नसेल आप्पा दुसरा.
नाही नाही, हेच होतं मला माहिती.
बाई ते लय झाड आहे हो.
नाही नाही, मीच पाहिलं.
तर बघा, आपल्याला बिना माहिती, बिना प्रशिक्षण अनुभवाशिवाय कोणताही साप हाताळू नका, पकडण्याचा प्रयत्न करू नका. बघा, आपण योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. काही वेळातच आपण आवड हवी अशा निसर्गामध्ये रिलीज करू. मित्रांना तुम्हाला सांगू इच्छितो बा, इतकं सांगायचं होतं त्यासाठी व्हिडिओ काढलेला आहे. बघा, आपण अशा ठिकाणी पेटीमध्ये किंवा अडचणीच्या ठिकाणी हात घालताना योग्य अशी काळजी घ्यावी, कारण बघा सध्या पावसाळा चालू आहे, निवाऱ्यासाठी साप हे कुठं पण येऊन बसतात. तर व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.